shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुण्याहून अहिल्यानगर येथे चुलत भावाच्या लग्नासाठी आलेल्या कीर्ती आनंदा खंदारे यांनी त्यांच्याकडील बॅग त्यांचा भाऊ आनंद पांडुरंग डफळ यांच्या कारमध्ये ठेवून त्या कारने मनमाड रस्त्यावरील वृंदावन लॉन्स येथे गेल्या होत्या. त्या बॅगमध्ये पाच ग्रॅम वजनाची सोन्याची कर्णफुले, दोन ग्रॅम वजनाचा सोन्याचा पॅन्डल, दहा हजारांची रोकड, Aadhaar card, PAN card, driving licence, debit card अशी महत्त्वाची कागदपत्रे होती. खंदारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्या वादातून चौघांनी तरुणास रस्त्यात अडवून शिवीगाळ दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याच्यावर धारदार कोयत्याने वार करून जीवघेणा हल्ला केल्याची घटना एम I D C परिसरातील माताजीनगर येथील वेअर हाऊस कॉर्पोरेशन जवळील सकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत जमीर शौकत पठाण यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी पठाण याचे आशिष शिरसाट, चैतन्य सरोदे, प्रेम नायर उर्फ रावण आणि विशाल आडगळ यांच्याबरोबर काही दिवसांपूर्वी वाद झाले होते. त्या वादाचा मनात राग धरून चौघांनी फिर्यादी मोटरसायकलने घरी जात असताना वेअर हाऊस जवळ त्याला अडवले आणि शिवीगाळ दमदाटी करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पाणी गुणवत्ता तपासणी व जनजागृती मोहिमेचा आरंभ करताना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर समवेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, सुभाष सातपुते, दादाभाऊ गुंजाळ आदी उपस्थित होते. बालिकाश्रम रोडवरील ताठेमळ्यातील नीलम गणेश क्षीरसागर यांच्या घराचे कुलूप तोडून घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलाय. रतन रविशंकर अग्रवाल असे या आरोपीचं नाव आहे. आरोपीने चोरी केलेले एक लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या प्रकरणातील आरोपी समीर बालम शेख व एक विधी संघर्षित बालक यांना यापूर्वीच ताब्यात घेण्यात आले होते. या गुन्ह्यात आरोपी रतन अग्रवाल याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले होते. गुन्हा केल्यापासून तो फरार झाला होता. अखेर त्याला शहरातील माळीवाडा बसस्थानक परिसरातून ताब्यात घेण्यात आले.
नगर मनमाड रोडवरील हॉटेल हिरा पॅलेस समोर भरधाव वाहनांची धडक बसून झालेल्या अपघातात एक जखमी झाला आहे. हा अपघात पहाटे दोन वाजेच्या सुमारास घडलाय. किरण सुभाष वाघमारे असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी सागर नागेश ओहोळ याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.